हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मी सर्व आवरलं. आद्विक मी आता निघालो स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि आज बाबा संध्याकाळी जाणार आहे, कारण की राहणार होते पण माझ्या नणांच्या मिस्टरांचं ॲक्सिडेंट झाला, गाडीवरून पडले. तर मग बाबा म्हणे की जातो, जाऊ दे, त्यांना लागलेलं आहे, त्यांना पण बघायचं आहे, तर जातो मग गावाला. तर मग आता संध्याकाळी निघतील, नाही तर अजून दोन एक दिवस राहिले असते बाबा. तर संध्याकाळी आता पटकन दुपारी येते, तयारी वगैरे करायची आहे मला, ते जातील म्हणून. तर आता आद्विक आहे तर अजून ऑटोने आलेली आहे इकडे आद्विक. तर निघू आम्ही थो थोड्या वेळात. आणि आद्विक इथं मस्त छान रेडी झाला है ना. कशाला नको इकडे चल. गाडी आपण घेतलेली ही गाडी इथे लावली. आता नंबर प्लेट वगैरे तर बाकी आहे अजून. अद्विक खेळतोय स्कूलमधून. आणि आता काय करते, मला घरातली कामं आवरायची आहे. बाबा पण संध्याकाळी निघणार आहे, पटकन डबा पण त्यांचा करायचा आहे. आणि मी पटकन आता आवरून घेते. आणि इथं आद्वी खेळत होता, आद्वी खाली पार्किंगला, आता आला तो वरती. झोपला नाही का भाऊ? चला मी आता आवरून घेते, मशीनला कपडे लावते, बाथरूम घासायचे, भांडे घासायचे, खूप सारी क्लिनिंग बाकी आहे. चला आवरून घेते. तर मी ना म्हटलं चला आता आवरून घेते. आणि बाबाचं काय होतं, गावाला जाणार जाणार होते नंतर मग मला नंतर बाबा बोलले की जाऊ दे मी सकाळी जातो. मग म्हटलं ठीक आहे. मग तोपर्यंत मी मग बाकीचं आवरायला घेतलं. तर मला ना लादी पुसायची, बाथरूम क्लिनिंग करायची आहे, कपडे सर्व ना पसारा खूप जास्तीचा. आणि ना सध्या माझी ना नुसतीच धावपळ होते. संडेचा दिवस पण ह्या हा संडेचा दिवस माझी धावपळ झाली. तर गाडीसाठी आम्ही खूप फिरलो, तर ती गाडी घेण्यामध्ये माझा पूर्ण वेळ गेला. आणि त्याच्यामध्ये मुळे ना जी संडेची क्लिनिंग असते ना, जी मी करते नेहमी प्रत्येक संडेला, तर ती माझी राहिली. बाकी वस्तू ज्या आणायच्या त्या राहून गेल्या होत्या, म्हणून मग माझी सारखीच धावपळ होते. तर काल पण तुम्ही पाहिलं मी ना स्टार बाजारला गेले, बाकीचं साहित्य घेऊन आले, जे जे संपलं, जे जे लागताना लिक्विड्स वगैरे ते तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे. मग मला ते घेऊन यायचे होते म्हणून मी लगेच गेले घेऊन आले, कारण की ना मग परत राहिलं तर राहून गेलं असं आणि आठ दिवस अजिबात निघले नसते. त्या गोष्टी लागणाऱ्या लागतातच, त्याच्यामुळे. तर इथं म्हटलं सर्व आता पटापट आवरून घेते किचन ओटा सर्व. आणि ना घरामध्ये पसारा राहिला ना तर खूप असं ना चांगलं नाही वाटत, एकदम निगेटिव्ह वाईब्स येतात. आणि म्हणून मग मला ना घर व्यवस्थित क्लीन आणि नीट व्यवस्थित जागच्या जागी वस्तू लागतात. म्हणून म्हटलं चला पटकन आवरून घेऊयात. आणि <clears throat> हा पसारा ना दिसला ना तर मग एकदम हे वाटतं घरात.
आणि सध्या काय होतं, जास्त कामाचं लोड येतो आहे ना, त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी नाही तर कधी-कधी एकदम निवांत असते मी, एकदम काहीच कामं नसतं, आराम असतो. पण कधी-कधी इतका लोड पडतो ना, तर मग खरंच थोडा पण वेळ भेटत नाही. पण तरी ह्या गोष्टी करत करत ना मी स्वतःसाठी वेळ देते. स्वतःला सर्व गोष्टी स्वतःसाठी म्हणजे आपण काही असतात ना की नाही का काही मास्क लावायचे, फेस पॅक, हेअरचं, ह्या गोष्टींकडे पण मी स्वतःला पण मेंटेन ठेवते, स्वतःकडे पण लक्ष देते. तुम्ही पण असं करता का? जर खरंच करत नसेल ना, तर तुम्हीसुद्धा घरातली कामं तर आहेच कायमची, घरातली आहे, मुलांचं सर्व आवरणं आहे, पण स्वतःकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला हे आयुष्य एकदाच मिळालेलं आहे, म्हणून हा हे आयुष्य ना खूप छान मस्त घालवा, छान एन्जॉय करा, छान स्वतःला मेंटेन ठेवा. तर मी या गोष्टी करते आणि मी आता आज ना मस्त छान ॲलोवेराचा मास्क लावणार आहे, फेस मास्क, तर तो लावणार आहे. तर हे सर्व क्लिनिंग करून घेते, त्याच्यानंतर मग मस्त छान लावणार. आणि काय होतं ना, आपण ह्या धावपळीच्या याच्यामध्ये ना आपण स्वतःकडे लक्षच देत नाही, त्याच्यामुळे ना आपली स्किन खूप खराब होते ना. आपण आपली स्किन जर चांगली ठेवायची असेल ना, तर तिच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर तुम्ही म्हणाल तर वर्षातून मग आपल्याला काही कार्यक्रम आहे त्यावेळेसच आपण लक्ष द्यायचं, तर असं नाही होत. तर आपण रोज आप म्हणजे हे स्किन आपलं नाही का आठवड्यातून एकदा ना आपलं लक्ष दिलंच पाहिजे आणि ह्या गोष्टी केल्याच पाहिजे, नाही तर आपला स्किन टोन आहे ना खराब होतो, मग पिंपल येणं ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे ना आपण नेहमी आपण आपल्याकडे लक्ष द्यायचं. त्याच्यामुळे मग मी आता हे सर्व आवरून घेते आणि मग तुम्हाला दाखवेल मी काय करणार आहे ते. तर इथं सर्व छान मस्त किचन ओटा आवरून झालेला आहे, पटकन आवरून घेते मी. आणि एकदा आवरायला घेतला ना तर मी नॉनस्टॉप हे कामं करून घेते. त्याच्यामुळे मग मी आता पटकनच हे सर्व आवरून म्हटलं मग स्वतःकडे स्वतःला कसं थोडासा वेळ काढता येतो, अर्धा एक तास तरी काढता येतो, त्याच्यामुळे मग मी ही कामं क करून घेते आधी. तर आता इथं सर्व माझं किचन ओटा आवरून झालं. मेन म्हणजे ते किचन ओटा, कपडे झाले, कपडे लावून दिलेले आहे, लादी पुसून घेतले, सर्व झाडझूड करून घेतले, बाथरूमसुद्धा घासून घेतलं मी. तरी इथं मस्त सर्व लादी लादी पुसली ना एकदम छान मस्त घरामध्ये फ्रेश वाटतं. आणि आता मार्गशीर्ष आहे, तर माझे गुरुवार पण आता सुरू होणार. तर गुरुवारपासून माझी पहिला गुरुवार मस्त छान मस्त मी मांड पूजा मांडणार वगैरे सर्व काही करणार, तर ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी. त्याच्यामुळे मग छान आता प्रिपेअर करते स्वतःला, कारण की मस्त पहिला गुरुवार आहे, छान छान मस्त छान मस्त तयार व्हायचं, पूजा वगैरे करायची. तर म्हणून मग आता ह्या गोष्टी करायच्या. असं काही नाही की फिरायला जातानाच तयार, पण आपल्या घरात पण पूजा किंवा काय करायचं राहील थोडंफार, तेव्हा पण आपण आपण तयार होऊ शकतो छान मस्त. तर इथं सर्व मी लादी वगैरे पुसून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
वगैरे टाकून घेतले मी, कपडे झाले, कपडे टाकले, सर्व क्लिनिंग केली, लादी पुसली, बाथरूम क्लीन केलं, सर्व झालं. आणि आता चहा मस्त घेते, कारण की थकले आता. ते चहा वगैरे घेते आणि नंतर मग बाकीची कामं आहे, घड्या वगैरे, कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या आहे ना, त्यानंतर करते. चला मी आता पटकन चहा देते, बाबाला पण देते. आणि बाबाचं कॅन्सल झालं, आज सकाळी जातील मग बाबांना ते. तर चला बोलते चहा घेऊन. तर तुम्हाला जास्त दिवस मिरच्या, टमाटे, काही गोष्टी आपल्या ज्या रोजच्या लागतात ना, ज्या छान व्यवस्थित, आणि मिरच्याचं मेन म्हणजे तर जास्त दिवस टिकण्यासाठी ना तुम्ही हे नक्की करा, त्याचे डेट काढून ठेवा आणि स्वच्छ धुवून मिरची सुकवून मस्त ड्राय करून मस्त मग टिश्यू पेपर ठेवून असं फ्रीजमध्ये ठेवत जा, जेणेकरून ना मिरची खूप दिवस टिकते. आणि लिंबूसुद्धा एअर पॅक डब्यामध्ये, तुम्ही प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवा, महिना दोन महिनेसुद्धा लिंबू छान राहतात. फक्त आठ दिवसातून काढून ते टिश्यू पेपर ओला जो डबा झालेला असतो तो क्लीन करून सुकवून वगैरे त्यात परत ना असं ठेवत जा, जेणेकरून ना लिंबूसुद्धा खूप दिवस टिकतात आणि मिरच्यासुद्धा. तर मी हेच करते आता, सर्व हे क्लीन करून घेते मिरच्या आणि तुम्हाला दाखवते.
तर मी काय करते आता, ह्या मिरच्या आहे ना याची डेट काढून ठेवते आणि मग काय होतं, याची डेट काढून ठेवले का मिरची खूप दिवस टिकते आणि सडत नाही, म्हणून मग असं डेट काढते.
काय रे?
काय तू पण हे डेट काढून ठेवायच्या आणि याला मस्त मी आता धुवून घेते, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याला मस्त सुकू देणार मी. काय झालं बाबाचं तर कॅन्सल झालं जायचं गावाला, सकाळी जाणार आहे बाबां ते. तर मग आता मी निवांत स्वयंपाक करेल, नाही तर मग मला खूप घाई गडबड होती. तर मी मस्त नंतर आवरते. आणि आता मस्त माझ्या भाऊनी मला ना रशावरून मास्क आणले होते, फेस मास्क, तर बघू आता मी यूज करणार आहे.
फिलअप मस्त.
म्हटलं चला आता लावू आपण. आणि आधी केस मी बांधून घेते. आणि लावण्याआधी ना कोणते मास्क किंवा तुम्ही जर करत असेल ना तर काही स्वतःसाठी कोणताही पण मास्क लावत असेल किंवा काही, तर आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्या, कारण की चेहऱ्यावरती डस्ट वगैरे काही ना काही राहते. तर आता मी हे लावणार आहे. आणि कधी कधी स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. तर मी हे ॲलोवेराचं आहे, त्याच्यामुळे ॲलोवेराचं काही टेन्शन नाही. तर आता मी मस्त हे आपल्याला वीस मिनटं ठेवायचं आहे.
रशियन लाव. वाचलं मी सगळं रशियन भाषा.
तर आपल्याला ना हे वीस मिनटं ठेवायचं आहे. तर चला मी ते लावते आणि तुम्हाला पण दाखवते. याला कट करते. आणि कधी कधी ना स्वतःसाठी पण असा वेळ द्याय द्यायला पाहिजे आपण. पाहू शकता, त्याला व्यवस्थित असं काढा तुम्ही. त्याचं जेल राहू दे हा, नंतर लावणार.
हा, तेच. पहिले फिलअप कर.
त्याच्यानंतर हा मास्क मी आता काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असा मस्त ग्लो आलेला आहे स्किनला. आणि आता काय करायचं, ते जो जेल उरलेलं असतं ना त्याच्यामध्ये, जे मास्क असतं ना त्याच्यामध्ये जेल असतो तो फेकू नका. आणि त्याच्यानंतर मग हे त्याने मस्त छान थोडीशी मसाज करा. आणि मग आता मी मस्त छान हे मसाज वगैरे करून घेते आणि खूप छान वाटतं. मी नंतर चेहरा वॉश करणार आहे, आता राहू देईल थोडा वेळ असंच. ते जे जेल आहे ना ते पूर्ण स्किनमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे. तर मस्त छान असं मसाज करून घ्या तुम्ही लावल्यानंतर. तर खूप भारी चेहरा मस्त छान असं ग्लोईंग वॉच म्हणजे असं ओलावा असं चेहऱ्यावर येतो.
आता ना एवढं दिसत नाही पण मस्त खूप छान ग्लो आलेला आहे. आवरून मस्त चेहऱ्याला लावलं होतं मास्क आणि आता मी कांदा वगैरे चिरून घेतला. आता मी स्वयंपाक करते, तर स्वयंपाक आता इथे मस्त कांदा वगैरे चिरून घेतला. कांदा चिरलाय मी आणि टोमॅटो चिरले, खिचडी आणि मस्त छान गरमागरम ठेचा ठेचा करणार आहे आणि त्याच्यासोबत मस्त चपाती थोड्या दोन तीन गरमागरम. तर पटकन आता खिचडी टाकून घेते आणि रात्रीच्या वेळेस हलकं फुलकं बरं राहतं त्याच्यामुळे. आणि आता मार्गशीर्ष सुरू होईल ना, तर त्याचीच तयारी. आता मला उद्या थोडं साहित्य आणायचं आहे, ते साहित्य पण घेऊन येईल मी. काय काय आणायचं ठेचा बनवून घेत आहे आणि मस्त ठेचाचं ग्राइंड कर केले. आता मस्त तडका देऊन देणार आहे. सांगितलं ना कट कर दिली तर मला बाबांची हे करून घरी सर्व खाऊन घेता बाबा, आई बिबी. त्यात मस्त खूप सारी कोथिंबीर टाकणार आहे.
तर आपला मस्त ठेचा इथे गरमागरम ठेचा बनवला गेला. इतका टेस्टी लागतो ना हा ठेचा बनवला बनवलेला. मी तोंड धुतलं, गरम होतं आणि मध्येच काय होतं थंडी वाजायला लागते, गरम होतं. स्वयंपाक वगैरे ते झाला मस्त. थोड्या वेळ बसते आणि मग नंतर जेवण वगैरे आम्ही करू सर्वजण. तर चला मग बाबाचं आज कॅन्सल झालं. बाबा म्हणे की जाऊ दे मी सकाळी जातो. मग आता बाबाचं ऐनवेळी ठरलं कॅन्सल केलं. तर ठीक आहे म्हटलं. मग बनवला ठेचा, पोळ्या, खिचडी, थोडीशी कढी आहे सकाळची, भाजी आहे थोडीशी. म्हटलं चला बस होईल. तर असं आहे. नंतर जेवण करू. आता बाबांते बाहेर गेलेले आहे, आद्विक बाबा येतील थोड्या वेळात, मग जेवण वगैरे करू आम्ही. चला बोलते नंतर.